नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित छोटीशी लघुकथा आर्मी ऑफिसर, भाग पहिला. त्यांची ती गोड बातमी. पण तो कुठे होता? नेहमीप्रमाणे आजची ही सकाळ तिची घाईघाईतच झाली होती, पण तरीही ती मात्र खुश होती, कारण तसंच काहीसं होतं. आज आमची पहिली ॲनिव्हर्सरी आणि आज माझा पहिला इंटरव्ह्यूही आहे. तोही आज घरी येतोय जवळजवळ तीन महिन्यानंतर. पण आजच मी त्याला गोड बातमीही ती सांगणार आहे. तो बाबा होणार आहे. किती आनंद होईल ना त्याला ही बातमी ऐकून. नको नको करेल मला तो. कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्याला होईल. ती हसतच आपल्या समोरच्या आरशात पाहून ओठांना त्याला आवडते तशी डार्क रंगाची लाल लिपस्टिक लावत होती आणि पुढे बोलता बोलताच तिने आपल्या साडीच्या निऱ्याही नीट केल्या. तसंच स्वतःला पाहत तिने फ्लाइंग किसही दिला. पण हा तिच्यासाठी नव्हता, तर त्या आरशातून मागे असलेल्या भिंतीवर एक फोटो फ्रेमकडे पाहत तिने डोळा मारून तो दिला होता. आरशातूनच ती आता त्या फोटोतल्या व्यक्तीला भुवई उंचावून विचारते, कशी दिसते मी? जणू तो तिला उत्तर देणार होता, पण मग स्वतःच हसून समोर स्वतःलाच आणि त्या फोटोकडे पाहत तीन बोटांनी छान ना म्हणते. तोच तिचा अलार्म वाजतो. तशी ती भानावर येते आणि पटकन आपल्या कपाळावर हात मारत छोटूशी आपली जीभ काढते. हातात मग फाईल व खांद्यावर पर्स अडकवत ती बाहेर पडते. पण ती होती कोण? तर ही आहे आपली नायिका हर्षाली देशमुख आणि तो फ्रेममधला तिचा नवरा कॅप्टन प्रशांत देशमुख, जो सध्या सीमेवर लढत होता. खाली तिची विधवा सासू असते, जी किचनमधून आणलेली कढई टेबलवर ठेवत असते. जसं त्या निर्मलाबाईंचं लक्ष आपल्या सुनेकडे जातं, तिला तसं जसं तिला असं जिना उतरत असताना तसं त्या फक्त कौतुकाने तिला पाहत असतात. त्यावेळी मात्र तिचं लक्ष नसतं. ती आपल्याच नादात खुशीत उतरत खाली येत होती, साडीचा पदर नीट धरत. ती खरंच खूप गोड दिसत असते त्या निळ्या साडीत. केस काळेभोर तिने सोडलेले होते, ज्यावर आता गजरा माळलेला आणि तिचा तो नेहमीचा काळ्या रंगाच्या चौकोनी फ्रेमचा चष्मा तिच्या गोऱ्या रंगावर शोभून दिसत होता. एकदम आज ती प्रोफेशनली रिपोर्टर वाटत होती.
अरे वा, आज साडी? काही कार्यक्रम आहे का? तिला जवळ येत असताना पाहून निर्मलाबाई हसतच तिला विचारतात. अं? तशी ती भानावर येत आपले थोडे पुढे आलेले केस मागे करत आता बोलायला लागते. हो आई, ते आज माझा नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय, आशीर्वाद द्या, म्हणत ती आपल्या सासूच्या पाया पडते. सदा सौभाग्यवती हो. त्याही हसून तिला आशीर्वाद देतात. अगं पण आज तर पशुसुद्धा येणार आहे ना, आणि आज तुमच्या लग्नाला वर्षही झालं आहे, मग कसं करणार? तुला तर त्याचा स्वभाव माहीत आहे ना, एक वेळ मी नसली तरी चालेल, पण त्याला तू पहिली घरात हवी. त्या आता थोडं तिला चिडवतच म्हणतात. असं काही नाही. ती त्यांच्या या वाक्यावर गोड लाजते. त्यांना तर तुम्हीही हवे असता, तुमच्याशिवाय तर आमच्या दोघांचं दोघांचंही पान हलत नाही. ती त्यांचा हात हातात घेऊन म्हणते. आज तुम्ही आहात म्हणूनच तर आम्ही एकत्र आलोय, नाहीतर. ती उदास होत बोलते. अगं ये वेडाबाई, असं नाराज होऊ नको. आजचा दिवस तुमच्या दोघांचा खास आहे. अशी तोंड पाडून समोर गेलीस तर मलाच तो आल्यावर रागवेल. त्या आता तिच्या तोंडावरून मायेनं हात फिरवत बोलतात. त्यांना पण गहिवरून आले होते तिच्यासाठी, पण त्यांच्या हातातही काही नव्हतं. बरं, तो किती वाजता येणार आहे? त्याच पुढे विचारतात. अहो आई, तो तसा साडेदहा वाजता येणार आहे, म्हणजे त्याचं प्लेन लँड होतंय नऊ वाजताच, पण त्याला यायला साडेदहा वाजतील. अरे हो, ती परत हलकं कपाळावर हात मारत बोलते. मला सांगायचं राहून गेलं. ती आता घाईघाईत बोलते. का, काय झालं? निर्मलाताई बोलतात. त्या थोड्या आता काळजीत पडतात. अहो आई, असं काळजी पडण्यासारखं काही नाही. ते आज माझा प्रोजेक्ट त्याच्याबरोबर सुरू होत आहे, म्हणजे मी आज त्याचा इंटरव्ह्यू घेत आहे. माझा पहिला इंटरव्ह्यू, माझा पहिला प्रोजेक्ट, तोही त्याच्याबरोबरच. तीही हसून बोलते, पण जरा इमोशनलही झाली होती. हो का, अरे वा, भारीच की. मग त्याही हसून बोलतात. तरीच कोणीतरी आज खूप खुश आहे. निर्मलाताई पण प्रेमाने तिला बोलतात. ते तर आहेच आई, पण अजून एक न्यूज आहे, पण ती आधी मी त्याला सांगणार आहे आणि मग आल्यावर तुम्हालाही सांगेन.
आम्ही दोघं दुपारी एक दोन वाजेपर्यंत येत आहोत एकत्र, मग आपण बाहेर जेवायला जाऊ, ती हसून बोलते. बरं ठीक आहे. निर्मलाताई जरी जुन्या काळातील सासू असल्या तरी त्यांनाही कळत होतं की दोघा नवरा बायकोमध्ये किती हस्तक्षेप करावा, त्यामुळे त्या तिला यावर जास्त बोलत नाही. पण आता नाश्ता करणार आहेस ना, चल लवकर नाश्ता करून घे आणि मग जा, निर्मलाताईचं पुढे तिला म्हणतात. नको आई, आज मला नाही जमणार, उशीर झाला आहे, असं म्हणत ती घराबाहेर पडते. बाहेर तिची कॅब ऑलरेडी वाट पाहत असते की तोच तिला काहीतरी आठवतं आणि तशी ती परत माघारी घरात जाते. आपल्या रूमकडेच धाव घेत असते. अगं काय झालं? निर्मलाबाई मागून तिला आवाज देत असतात, पण तिचं लक्ष नसतं. तसं त्या मग काळजीनं तिच्या मागोमाग वर जातात. अगदी ही पण ना पशुसारखी वेंधळी झाली वाटतं, असं म्हणतच इकडे ती आपल्या बॅगेतून दोन कॅडबरी काढते आणि समोरच्या फोटो समोर ठेवते. एक तुझी, एक माझी. आपलं डील मी पूर्ण करते बघ कॅप्टन. दरवर्षी मॅरेज अॅनिव्हर्सरीला द्यायचं एकमेकांना असं ठरलं होतं ना, पण आता तू नाही आहेस म्हणून मीच ठेवत आहे. ती थोडंसं पडकं तोंड करत पण हसून म्हणते आणि परत रूमच्या बाहेर पडते. सासू मात्र दारात उभी असते, प्रेमळ हास्याने तिला पाहत असते आणि तिचं बोलणं ऐकत असते. कथेचा पहिला भाग. I hope तुम्हाला आर्मी कथा ऐकायला आवडत असतील. या चॅनलवरती तुम्हाला फक्त इथून पुढे आर्मीच्याच कथा, त्यांचं लाईफ सगळं तुम्हाला ऐकायला मिळेल. तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि कथाही माझ्या आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.